Audio Jungle.
Kirti Katare, centre manager, I V F Apollo Fertility, Solapur. आज अ, श्रीगिरे हॉस्पिटल डॉक्टरनी आणि मॅडमनी आम्हाला इथे बोलवून अ, ही रुग्णांना सेवा देण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. सर्वप्रथम आज इथे येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं इंटेन्शन, वंध्यत्व आपण म्हणतो, पण वंध्यत्व म्हणजे नक्की काय हे बऱ्याच वेळेला पेशंट्सना माहिती नसतं. तर ज्या दाम्पत्यांना प्रेग्नन्सीमध्ये किंवा गर्भधारणा होण्यामध्ये काही कारणांनी अडचणी येतात, तर आता बरेच वेळेला आपण बघतो की लेट मॅरेजेस आहेत किंवा लाईफस्टाईल मॅनेजमेंट्स आहेत किंवा हार्मोनल डिसिजेस आहेत जे माहीत नसतं, तर अशा पेशंट्सना मॅडम इथे प्रायमरी ट्रीटमेंट देतातच की ज्यांना अ, सुरुवातीला राहत नाही. पण औषधं गोळ्या घेऊन सुद्धा ज्या व्यक्तींना प्रेग्नन्सी राहण्यामध्ये अडचण येते, तर त्या रुग्णांसाठी आम्ही I V F किंवा I U आयच्या ज्या काही सुविधा आहेत, तर त्या सोलापूर अपोलो फर्टिलिटीमध्ये आम्ही देतो. आणि आज या शिबिरामध्ये जे लाभार्थी किंवा जे रुग्ण किंवा जी जोडपी इथे येणार आहेत, तर त्यांना इथे जर त्यांनी I V एफवर स्पॉट बुकिंग केलं तर त्याच्यावर डायरेक्ट डिस्काउंट आहे. आणि त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक अ, नऊशे नव्याण्णवमध्ये फर्टिलिटी स्कोअर नावाचा पॅकेज त्या पेशंटना देतो. या फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये जवळजवळ साडेदहा हजार रुपयाच्या टेस्ट असतात, ज्याच्यामध्ये तुमचा प्रायमरी फर्टिलिटी स्कोअर करतो की जिथे I V एफमध्ये जे रुग्ण आहेत किंवा जे काही कपल आहे, तर त्यांच्या बेसिक रिपोर्ट्स काय आहेत हे कळल्याशिवाय पुढे तुम्ही काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे हे तुमच्या लक्षात येत नाही. तर नऊशे नव्याण्णव हा खूप अतिशय माफक दर आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला दहा हजार रुपयाच्या टेस्ट मिळतात. ही फॅसिलिटी इथे आज अ, शिबिरात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला ती फॅसिलिटी मिळणार आहे आणि त्यातून जे कोणी I V एफसाठी किंवा I U आयसाठी टर्न होतील, तर त्याच्यावर सुद्धा आपण त्यांना आकर्षक डिस्काउंट देतोय. धन्यवाद.
मी doctor Meenal Chidgupkar, I V F consultant, Apollo Fertility Solapur येथून आज लोहारा येथे श्रीगिरे हॉस् अ, डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. तिथल्या अ, वंध्यत्वानी निगडीत अशा पेशंट्सना काही मार्गदर्शन देता आले, तर आज आम्ही त्या निमित्तानं इथं आलेलो आहोत. आज डॉक्टर आणि मॅडम या दोघांनीही आम्हाला अ, योग्य प्रति अ, अ, बोलवून इथे अ, सन्मान केला आणि अ, त्याचसाठी आम्हाला अ, इथल्या सर्व आजूबाजूच्या पेशंट्सना याबद्दल माहिती दिली. याबद्दल मी या हॉस्पिटलचे आणि डॉक्टर्सची आभारी आहे. धन्यवाद.